या कलिंगड खायला. लग्न घरी.
कम से कम 5-50 कापून ठेव.
आई कपना.
इथं खेळायचं.
वाटतंय मग आज?
बरं वाटतंय आज. मग आज काय वाटायचंय बाई आता?
लय भारी वाटतंय का नाही आज? आहे का नाही? भारी डान्स होईल ना आज? तुम्हाला म्हणा ना वरमाई वरमाई म्हणायचं.
वर आहेच आहे.
म्हणा ना वरमाई वरमाई.
वरमाई वरमाई कसं काय?
कसं नाही, कसं नाही, असं करायचं आहे का? वरमाई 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 वरमाई.
नाही ना, असं म्हणून मी मला कसं काय म्हणू, असं आहे ना.
शॉर्ट मध्ये टाकायला म्हणायचं असं.
टाकायला वरमाई वरमाई.
इकडे घे. झालं का भाकरी? हा? जेवायला बसू?
ए, इकडे बाळा, इकडे.
बहिणीकडे बघून पाहिजे.
अगं, तिला पैसे घ्या, सोड.
इकडे ये गं तू.
दिसतंय का रोज? नाही, अगोदर आहे, काय करणार?
दिसतंय दिसतंय.
किती झाल्या?
झाले 10 भाकऱ्या, 10 भाकऱ्या झाल्या.
किती भाकरी थांबल्या दाखव तिकडे.
अजिबात मस्ती करत नाही. हे बाळा, इकडे ये. इकडे इकडे.
आई, भाकरी दे त्याला करून, आई.
हे सोड त्याला. इकडे इकडे. अरे, तुला देतो, इकडे इकडे.
हा, चांगलं वाटतंय.
भाकर भाकर भाकर.
काय होतं?
कोणाला भाकर देऊ? बाबूला भाकर देऊ.
काय होते काय?
नाही होते का? नाही का? मस्ती नाही, व्यवस्थित आहे अजून. गॅस काय काय करणार आहे?
काय?
भाकर. बाबू धर, बाबू भाकर धर.
इकडे ये.
नको म्हणते.
भात नाही, भाकर आहे. बाई, हे बघा, बेसन झालं बरं का.
हा, हटला,
हे बघा, हटलं का बघा.
तोच तोच केलंय ना.
हे बघा, हे बघा असं.
हा, मामीने बेसन केलं, मामीने.
हे बघा, आमच्याकडे हळदीला आहे ना असं बेसन करतात. आज हळद हे बघा, हाटू हाटू केले. चव भारी झाली ना? वास चांगला येतोय का?
लय भारी वास.
बस झालं आता. कोणी म्हणेल का मी काय केलं नाही म्हणून.
उजेडच नाही तर काय ते.
अरे नाही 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 नाही.
कुठे हा, कुठे मोकळाच कॅरेट आहे. कुठे कुरे दाखवा.
हे काय?
मोकळाच कॅरेट आहे ना.
सगळं नुसतं पुऱ्याने भरलेलं आहे खाली. पेपर ठेवले.
कुरेच नाही, पेपर.
ते काय ते टोपामध्ये पण सारणाच्या पुऱ्या मग.
आहेत आहेत.
काय म्हणले हर्षदा? जेवले. डोसे खाऊन आलोय आता येताना. थोड्या वेळाने जेवू.
सारणाच्या पुऱ्या खावायच्या.
आई गं, मांडी.
मांडी जर मोडली ना.
वरमाई बरं का? वरमाई आहे. बरं, एक काम करा ना, पुरी खायच्या आधी एक नाव घ्या ना, म्हणजे साऊंड लावल्या परत नाव चांगलं यायचं.
अरे देवा.
घ्या लवकर लवकर घ्या.
हा का?
हा.
नाव त्यानेच घेतलं, तेच घ्या ना.
कोणतंही घ्या, पण वरमाई नाव घेती सगळ्यांनी ऐका बरं का, आणि टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
पावशेर रवा, पावशेर मैदा, तानाजीरावांचं नाव घेते, तुमचा काय फायदा सांगा.
हा. आता माझी पोरगी नाव घेती. हे घे का नाव एक.
मला नाही येत बाई.
ये, ये, जसं येईल तसं घे.
नाही मला.
येतं येतं, घे आवर.
अगं घेवाली तर.
जसं येईल तसं घे.
खाऊ दे ना बाई, खाऊ दे.
खा खा खा, खाऊन घे.
या ना तुम्ही इकडून 2 मिनिटं.
हो दे ना, हो दे. जागा नाही ते मग
या नाही ना.
तिथं लेका बरं.
मला पण नाही. खाऊ घ्या ना, घ्या, आणा घालून घ्यावाल्या. नाव घ्या फक्त, म्हणून तुमचं नाव काय ते घेऊन टाका फक्त. बघा आता, असं असतंय का?
तुम्ही घ्या वरमाई, दुसरी वरमाई एक नाव घेते बघा.
घ्या.
करून द्या ना चांगलं तुम्ही.
त्या फोटोला हार घालते वाकून, रामदासरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
वा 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 वा, मस्त मस्त.
मला देवाच्या पिंडीला हार घालते वाकून, कैलासरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हा, मस्त.
असं नाव ऐक ना, हे नावांचा आवाज येत नाही व्यवस्थित.
येतो येतो. येतो, येतो.
ये, ये, घे बाई.
एखादं सारखा
तर तिनं सांगितलं तुझ्याने.
जास्वंदीचं फुल गणपतीला वाहिले, नाव घेते, कुरकुटवाडी पाहिले.
बादली, बादली.
घ्या दूध घ्या.
दूध घ्या, दूध, दूध वाला भैया. ओ बाई.
ए, आवाज तो राहिलो.
काय काय घ्यायचं? दोन ग्लास, एक बॉटल, दोन glass. Rajendra is my first class. नाव घे, नाव घे. लवकर.
ते जेवायला बसले.
माझ्या लेकीचा?
नाही हो, कोणाला फोन करतोय?
तेच मला वाटलं माझ्या लेकीचा फोन चालू आहे काय.
नाही, नाही.
हा, लेकीचाच आहे.
अहो, कुठे लेखित आहे काय?
अहो, एक दिवस तरी थांबा.
अहो, हे काय?
हा, मग ते लगेच बटन दाबलं त्यांनी.
अहो, लय वेळ वाजलं तर.
हा, मग ते.
अहो, आता काय नाव चेंज करील?
वायरमॅन, प्लंबर काय?
आता काय चेंज करील?
अरे कोण आहे तुकाराम प्लंबर, वायरमॅन.
दोन तीन स्टार वेगवेगळे असतात त्याच्यामध्ये.
Single star, two star, three star, हे फोर स्टार वाले.
असं नाही, असं
अरे, असंच काहीतरी असतंय. मग तुम्ही मी आल्यावर कटच का केला फोन?
अहो, उचलत नव्हता तो कोणाचा.
कोणती ना?
जाऊ द्या, गेला तुमच्या मुलीला काय म्हणले? तुमच्या लेकीला म्हणलं, तुमची आई आली.
मोनिका, तू काढली का मेहंदी? काढली. हर्षदा, तू?
आम्हाला अजून काढलंच नाही पुढे.
तुम्हाला बरं एक नाव घ्या ना माझ्या भावाचं. घ्या वाल्या. अहो परत ते साऊंड लावले, ऐकाय नाही येणार नाव. कालही नाही मला व्हिडिओ मध्ये भेटली. घ्या घ्या एक माझ्या भावाचं नाव तर सांगा काय येत येत वरमाई बरं का. घ्या घ्या लवकर घ्या. त्यांना पण घ्यायला लावणार, त्यांना काय सोडणार आहे का मी? नाही तर मग पार्टी द्यायला लागेल.
पार्टी देते
नका, घ्या घ्या एक नाव. आज नका, आज नाव घ्या. घ्या लवकर एक माझ्या भावाचं नाव.
घ्या हो.
काहीतरी हा असेल ना.
काय सांगा मला सांगा बरं.
काहीतरी म्हणा.
प्रिया.
कस काय वाटतंय आज मग?
आज लय भारी वाटत.
भारी वाटतंय ना?
हा.
आणि मग घ्या एक नाव, चला.
काचेच्या बशीत बदामी हलवा, शिवाजीरावांचं नाव घेते सासूबाईला बोलवा.
वा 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 वा, मस्त भाकर जळाली. घ्या तुम्ही एक घ्या सगळे. सांगा म्हणा लवकर. ओ ताई म्हणा काहीतरी घ्या.
तुम्ही किती केले ग?
आम्ही 10-15 केलं असेल, 15च्या वर.
सांगा लवकर एक नाव घ्या तोपर्यंत. हे बघा भाकरी चालल्या आज, भाच्याची हळद आहे.
हार घालते वाकून.
जोरात जोरात जोरात, जरा आवाज जोरात काढायचा.
पिंडीला हार घालते वाकून, बापूरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वार कमरावर हात देऊन नाव आलं. नवऱ्याला दम देते. हीच कमेंट येणार मला आता. मला हीच कमेंट येणार आहे आता.
मामीने काय नाव घेतलं?
मामीने नाही घेतला अजून, मामीला घ्यायचं.
घेऊ का? जास्वंदीचे फुल गणपतीला वाहिले, जास्वंदीचे फुल गणपतीला वाहिले, राजेंद्र रावांसाठी मसुंडी गाव पाहिले.
मामी नाही.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा, मामीसाठी टाळ्या वाजा.
कमरडीना बसतच नाही येत खाली, नाही तर भाकरी करायला काय नाही, मी किचनवर करत असते ना.
किचन
किचनवर नेलं तर मग बसता आहे, पण तिथे जेवाय बसतेत ना माणसाला.
नाही काय कसं ऍडजस्ट करू काहीतरी करायचं असते भाकरी तर.
करायला काय नाही वाटत भाकरी. भाकरी छोट्या असतात.
अशा मुंबईच्या भाकर झाल्या जातात. आम्हाला किती करायला लागेल ते.
ते खाते तरी ते वाढले.
लवकर नाव घे, नाही तर आता भाकरी जाते असंच येईल सोडून.
लाल लाल.
बरेच भाकरी केले ना तिनं, पाठीवर केलं का?
एक भाकर
पुरणार नाही एवढीशी भाकर ती.
हा का? काय तुम्ही बाया उठून दिलं तिला लगेच.
हा.
उठून नाही.
लाल मणी तोडलं, काळे मणी जोडलं, लक्ष्मणरावांचं नाव घेते
किती माय.
सुखी माहेर सोडलं.
वा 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 वा, मग अरे टाळ्या तरी वाजवा, नाव भारी चाललंय.
टाळ्या तरी वाजवा तुम्ही.
सांग म्हणा, नाव येत नाही सांग.
मग नाव येत नाही मामी मला.
नाव नाही येत मामी मला.
जुन्या पद्धतीचं घे.
कोणतं जुनं?
हा, जुनं जुनं.
काय सुरुवात काय त्याला?
तेच त्या नावाला आहे ना लय लाईक येतात.
हा हा. नाही, झाड झुमराचं, फुल उमराचं, दूध गाईचं, फुल जाईचं, लेक कोणाची, आईबापाची, राणी कोणाची, भरताराची, भरतार भरतार म्हटले नाही, रुसावा कधी घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी, नेसाय दिली पिवळी दाटी, पिवळ्या दाटीला उभा दोरा, रुखवत गेला पाटलाच्या घरा, पाटील म्हणतो नाव घे, नाव काय फुकाचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाने भरलं ताट, शिवाजीराव बसले पूजेला, समाया लावल्या 360.
वा.
पहिले तू घे ना.
मी घेतलं, झालं घेऊन.
नाही नाही, मी नाही ऐकलं.
तुम्हीच राहिल्या, तुम्ही ज्योती आणि ते त्या राहिल्या. कोणी घेतं डायरेक्ट मध्ये
सर्च करा, सर्च करा तोपर्यंत.
घ्या लवकर.
अगं आता या तुझ्या काय म्हणतात ते? आत बसले इन्यात काळचोळी अंगात गुलाल भांगात लवंगा मुठीत जायफळ वटीत. मी शिवाजीराव बसले दाटीत, मी गेले पान सुपारी वाटीत.
हा, मस्त.
हा, मस्त ना.
बस बस.
बारकाले पोरं कसं करतात, तोंडापाशी हात नाही लावत.
काय बोलत आहेत काय माहिती.
आवाज नाही येत.